नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल Maha Career Manchमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी Colonel R D Nikam Sainik Sahakari Bank भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असाल आणि तुम्ही जर का सहकारी बँकेमध्ये नोकरी करण्यास इच्छुक असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहेत की टोटल पदे किती आहेत, पगार किती असणार आहे, अर्ज प्रक्रिया कशी आहे, अर्ज शुल्क किती आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशी घेतली जाणार आहे. याच्यासोबतच व्हिडिओच्या एंडमध्ये आम्ही तुम्हाला काही पुस्तकंसुद्धा रेकमेंड करू जे यूज करून तुम्ही हे एक्झाम इझिली क्रॅक करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया. तर जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, परीक्षेचं नाव आहे आर डी निकम सैनिक सहकारी बँक लिमिटेड भरती दोन हजार पंचवीस आणि नोकरीचे ठिकाण राहणार आहे सातारा जिल्हा. तर सातारामध्ये जिथं पण यांचे आहेत ब्रांचेस तिथं तुमची नियुक्ती होऊ शकते. पदाचे नाव आहे कनिष्ठ अधिकारी आणि टोटल पदे आहेत तीस पदे. वयोमर्यादा किती असायला पाहिजे? तर अर्ज करण्याचा दिवस म्हणजेच की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान उमेदवाराचं कमीत कमी वय बावीस वर्ष पाहिजे आणि मॅक्झिमम वर्ष पस्तीस वर्ष पाहिजे, जर का तुम्ही सामान्य उमेदवार म्हणून फॉर्म भरत असाल तर. आणि याच्यासोबतच जर का तुम्ही आजी माजी सैनिक असाल तर तुमचं मॅक्झिमम वर्ष हे पंचेचाळीस वर्ष पाहिजे. अर्ज करण्याची तारीख सुरुवात झालेली आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आणि शेवट आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आता आपण बघणार की शैक्षणिक पात्रता काय असायला अशी हवी तुम्हाला. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर तुमच्याकडे पदवी असायला पाहिजे. कुठल्याही मान्यता प्रमा मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे तुमच्याकडे कंपल्सरी आहे आणि कमीत कमी पंचावन्न टक्के गुण आवश्यक असणे आवश्यक आहे. त्यासोबतच सं संगणक साक्षरता म्हणजेच की एम एस I T किंवा समतुल्य प्रमाणपत्र, डिप्लोमा, पदवी, संगणक संचालन किंवा भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. टायपिंगसुद्धा इथं कंपल्सरी म्हटलेलं आहे. मराठी तुम्हाला कमीत कमी तीस शब्द प्रति मिनटं आणि इंग्लिश कमीत कमी चाळीस शब्द प्रति मिनिटाची स्पीड तुमची असणे आवश्यक आहे. दुचाकी वाहन चालक परवाना अंतिम निवड निवडीपूर्वी वैध परवाना सादर करणे आवश्यक आहे. भाषेचं ज्ञान मराठी, हिंदी व इंग्रजी ज्ञान असणे आवश्यक आहे. आता ही तर झाली कंपल्सरी क्वालिफिकेशन जे काही तुमच्याकडे असायला पाहिजे. पण जर का याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे पदवीसोबतच पदव्युत्तर शिक्षण, बँकिंग वित्तीय संस्थाचा अनुभव असेल किंवा J A double I B, C A double I B, G D C and A जर का तुम्ही उत्तीर्ण असाल, I C M, I I B F, वॅमनिकॉम इतर संस्थांकडून बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका असेल किंवा एन सी सी स्काउट खेळातील जर का तुम्ही खेळाडू असाल तर तुम्हाला इथं प्राधान्य देण्यात येणार आहे. अर्ज कसा करायचा आहे तर तुम्हाला इथं संकेतस्थळ दिसत आहे H T T P S one zero four dot S Z Z N S B L dot in या संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला हे पेज दिसणार. इथं तुम्हाला क्लिक here to register दिसते आहे, तर तिथं तुम्हाला तुमचा मोबाईलचा ओ टी पी टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुमची पर्सनल ॲड्रेस, अदर्स आणि एज्युकेशनल डिटेल्स सगळ्याची माहिती टाकायची आहे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन फी भरायची आहे. फायनल सबमिशन करायचं आहे आणि फॉर्मची एक प्रिंटआउट कॉपी करून तुमच्याकडे ठेवायची आहे.
निवड कशी असणार मित्रांनो? तर परीक्षा तुमची एक रिटन एक्झाम घेतल्या जाणार आहे. त्या रिटन एक्झामचे तुम्हाला नव्वद मिनिटाची ते एक्झाम राहणार आहे आणि एम सी क्यू बेस्ड ते एक्झाम असणार. लेखी परीक्षाचे त्यात तुम्हाला नव्वद गुण भेटतील आणि तोंडी मुलाखतचे तुम्हाला दहा गुण भेटतील. माध्यम दोन्ही आहेत, मराठी आणि इंग्रजी. फक्त जो इंग्लिशचा पेपर असेल तो फक्त इंग्लिशमध्ये असणार. मुलाखतचे स्थळ हे सातारामध्ये आहे. निवड पद्धत केवळ गुणवत्तेच्या आधारेच आहे. Merit list plus waiting list लागणार आहे आणि यादीची वैधता आहे तीनशे पासष्ट दिवस राहणार आहे. एकदम शेवटच्या टप्प्यात तुमची वैद्यकीय पात्रता म्हणजे मेडिकल तुमची एक्झाम घेतलं जाणार आणि चारित्र्य पडताळणीचं पण होणार. तर हे दोन्ही कंपल्सरी आहेत. विषय कुठले कुठले असणार आहेत तुम्हाला एक्झाममध्ये? तर टेस्ट रिझनिंगमध्ये तुमचे अठरा गुण आहेत. जनरल इंग्लिशसाठी तुम्हाला अठरा गुण दिलेले आहेत. न्यूमरिकल ॲबिलिटी आणि क्वांटिटी ॲप्टिट्यूडसाठी अठरा क्वेश्चन, कम्प्युटर अवेअरनेससाठी अगेन अठरा क्वेश्चन, ज जनरल अवेअरनेस जे की बँकिंग आणि इकॉनॉमिक्सच्या जे त्यात मेन राहतील त्याच्यासाठी तुम्हाला अठरा गुण दिलेले आहेत. तर एकूण गुण तुमचे नव्वद गुण राहणार आहेत. तर टोटल हे शंभर गुणांचं राहणार आहे. नव्वद तुमचे रिटन एक्झाम आणि दहा तुमचे तोंडी मुलाखत. अभ्यासक्रम सामान्य ज्ञानासाठी तुम्ही चालू घडामोडी, करंट अफेअर्स, बँकिंग आणि वित्तीय जागरूकता, भारतीय अर्थव्यवस्थाची माहिती मिळवून ठेवा. आणि इंग्रजी भाषेसाठी तुमचं व्याकरण, शब्दसंग्रह, कॉम्प्रेशन, सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर डिटेक्शन यासारखे क्वेश्चन्स तुम्ही प्रिपेअर करून ठेवा. रिझनिंग ॲबिलिटीसाठी तुमचं कोडिंग, डिकोडिझम, सिलोगिझम, रक्तसंबंध, पॅटर्न, दिशा आणि तर्कशक्ती याच्या संबंधित तुम्हाला क्वेश्चन्स पाहायला भेटणार. गणितामध्ये संख्यात्मक क्षमता, सरासरी, प्रमाण व प्रमाण भाग, साधारण चक्रवाढ व्याज, वेळ, काम, गती व अंतर आणि डेटा इंटरप्रिटेशनसारखे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळू शकतात. संगणक ज्ञानमध्ये तुमचं बेसिक संगणक hardware, software, M S Office, Word, Excel, power पॉईंटचं माहिती असणे आवश्यक आहे. त्यासोबतच इंटरनेट व नेटवर्किंग, माहिती सुरक्षा व डेटा बेसिक्सची माहिती असणं तुम्हाला आवश्यक आहे. याच्यावरतीच तुम्हाला क्वेश्चन्स इथं पाहायला भेटतील. मित्रांनो, जर का तुम्ही कम्प्युटर अवेअरनेस आणि बँकिंग अवेअरनेससाठी जर काही क्वेश्चन्स बघत असाल तर आम्ही आमच्या चॅनलवरती काही व्हिडिओज बनवलेले आहेत. ते म्हणजे की खूप एम सी क्यूज आहेत आणि ते यूज करून तुम्ही हे एक्झाम सहजपणे क्रॅक करू शकता. तर त्याचे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचे लिंक्स देणार आहेत, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. मित्रांनो, आता वेतन श्रेणीचं तर कुठं उल्लेख नाही आहे नोटिफिकेशनमध्ये, बट इन जनरल तुम्हाला वीस हजार शंभर ते पस्तीस शंभरच्या मध्ये तुम्हाला पगार राहणार आहे इथं. आणि ऑनलाईन परीक्षा शुल्क तुमची थाउजंड रुपीज प्लस अठरा टक्के जी एस टी मिळून तुम्हाला भरावं लागणार आहे आणि ऑनलाईन पेमेंटच फक्त इथं एक ऑप्शन आहे. पुस्तक जसं की तुम्हाला सांगितलं होतं की काय जे तुम्हाला यूज करायचे आहे, तर मेनली तुम्ही ॲप्टिट्यूड, क्वांटिटी ॲप्टिट्यूडसाठी आर एस अग्रवाल यूज करू शकता. रिझनिंगसाठी अरिहंत पब्लिकेशनचं बुक जे येलो कलरचे ते यूज करू शकता. इंग्लिश ग्रामरचं रेन अँड मार्टिनचं बुक येतं खूप छान, ते यूज करू शकता. computer awareness तुम्ही लुशंटमधून प्रिपेअर करू शकता आणि करंट अफेअरसाठी तुम्ही लास्ट सिक्स टू एट मंथ्सचं प्रिपरेशन करून ठेवू शकता. यासोबतच एक तुम्हाला रेडीमेड बुकसुद्धा भेटतो भेटतो जे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकसाठी स्पेशली बनवलेलं आहे. बी पब्लिकेशनचं हे बुक आहे. फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवरती तुम्हाला हे उपलब्ध भेटून जाणार. चारशे पन्नास रुपयाचं हे बुक आहे किंवा लोकल मार्केटमधून तुम्ही कुठल्याही मध्यवर्ती सहकारी बँकेचं कुठलेही बुक तुम्ही वापरू शकता आणि ते यूज करून तुमची एक्झाम तुम्ही क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपली सहकारी बँक भरतीबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.